Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यात पतीने पत्नीची गळा चिरून केली हत्या. भारतावर बांगलादेशाचा आरोप, शेख हसीना यांच्या विरोधात आंतरराष्ट्रीय हस्तक्षेपाची मागणी. TCSचे CEO, L&Tचे अध्यक्ष SN Subramaniam यांचे समर्थन, 90 तास काम करण्याच्या विधानावर स्पष्टीकरण. मुंबईत तरुणीवर अमानवी अत्याचार, रिक्षा चालकाकडून बलात्कार, गुप्तांगांवर प्राणघातक हल्ला. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा उलगडणारा ट्रेलर प्रदर्शित, औरंगजेबेविरुद्धच्या संघर्षाची झलक. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील डिजिटल बोर्डचे उद्घाटन अमोल कोल्हे यांच्या हस्ते. मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील मित्रांचा अनोखा स्नेह मेळावा. अलिबाग येथे आयोजित स्नेह मेळाव्यात विविध कलागुणांचे प्रदर्शन. पाबळ येथील पद्मनी जैन इंग्लिश मीडियम स्कूलचे 23वे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांसह पालक वर्गाचाही मोठा सहभाग. शाब्दिक चकमकीनंतर नारायणगाव बस स्थानकांसमोरील वाहतुकीचा प्रश्न सुटला. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.